चला तर कल्पेश आणि संदेश चालला आहे कारभाटल्या गावी आणि मी आणि सत्या चाललेला आहे कातुर्डीत. मावशी कुठं? कातुर्डी जाऊन येतो सत्याच्या मामाच्या आईला बघायला. हां येतो लगेच बघून. Bye bye. चला मंडळी, संध्याकाळचे लगभग आता 5 वाजलेत. तर कातुर्डीमध्ये जायला आपल्याला साधारण अर्धा पाऊण तास जाईल आणि परत तिकडून आरतीला पण यायचं आहे. मामाच्या आईला बघायचं आणि लगेच यायचं आहे. आणि हे सर्व आले ढव उपसून. हे झालं काय ढव? काय केलं
परत दगड लागले.
परत
तर?
टी शर्ट घेतली. हा, ही अशी वालीच आहे ना?
हो सेम.
चालू वाटतं, कॅमेरा चालू ठेवलाय.
होय दिसतंय तुम लोक.
Okay, hi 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 family, hi family.
hi <laughs>
ए इकडे बघ, पैसे पाठवले काय त्याला?
हाय. चला रे, येतो कातुर्डीत ना.
एक कार्बेटलाच गेला.
याला मामाकडे
काय तिकडेच गेलेत वाटतं,
बकऱ्या आणायला मामाचे बकरे
दुसरं नाही गावात कोणाचे?
ना, तिकडे मामाचे बकरे, मामाचे बकरे, दुसरे कोणाचे नाही बकरे.
मग तिकडेच गेले ते लोक.
मामा
हां भेटतील मग.
ओळखीचं ना
हां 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 बरोबर.
बहिणीचे बकरे.
हो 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 हो, तिकडेच गेले ते लोक मग.
परमिशन देतो आम्हाला.
हां चला मंडळी, अशा रीतीने आपण शृंगारपूर गावामध्ये आलेलो आहे. तर आपल्याला थेट जायचं आहे ॲक्च्युली कातुर्डीला. शृंगारपूर गाव म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांचं सासर. तर इकडे ही पहिलीच वाडी लागते, तळेवाडी. आणि इथून शॉर्टकट रस्ता आहे हे गावदेवी मंदिर. आपल्या निवडीत जायला इथून शॉर्टकट रस्ता आहे, चालत म्हणजे जायला साधारण 0.75 तास लागतो. आणि इकडे डाव्या बाजूला हे स्वयंभू हनुमान मंदिर. गावाला कसं गणेशोत्सव म्हटलं ना की सर्व गावांमध्ये एकदम रेलचेल असते. तर इथून हा जो रोड गेला वरती तो श्री भैरवभवानी मंदिर शृंगारपूर, इकडे हा रोड गेला. तर सरळ सरळ आपल्याला जायचं आहे कातुर्डी गावामध्ये. शृंगारपूर गावापासून साधारण आहे ना एक 3-4 किलोमीटर अंतरावरती, 3-1 किलोमीटर अंतरावरती आहे कातुर्डी गाव, जवळ आहे. आणि इथे एक दुकान होतं पहिलं, ते दुकान आता इथून गल्लीमध्ये आतमध्ये आहे. तर कधी काय सामान वगैरे घ्यायचं असेल तर खाऊ बिऊ घेतला तुम्ही?
हा
आणि इकडे राईट साईडला ही शाळा, आमची केंद्र शाळा.
नवीन शाळा बांधतो.
हो, नवीन बांधकाम झालं आहे. हो. चला म्हणजे एक कातुर्डी गावामध्ये आलेलं आहे सत्याच्या मामाच्या गावी. मनीषा तर इकडे आपण मध्ये आलेलो बघा जून जुलैमध्ये, तर आता परत आलो आहे. हां
मामाचे मामाचे बरे आहेस ना? तुझ्या घरी या.
ताई तुम्ही इकडेच आले
अरे निमंत्रण कुठे जाता?
हां
हो खुर्ची आता
ताई बरेच ना?
ए बसा याच्यावर खुर्ची बिर्ची काय नको.
हो हा बरं आहे, बरं आहे.
आव्याला आव्याला तू तेवढ्या आपला खुर्चीत बस.
बा तू इकडेच आलास, कसं आहेस?
मजेत.
तो काय
तर त्याच्या मामाच्या घरचा गणपती.
हा
आव्या
हां याला घेऊया काय? हां
चेंद्याचाच असेल,
घे त्याच्यात.
न्यायचं काय त्याला?
चेंद्याच असेल,
अरे तुलाच नेणार, ओरडतो काय?
हा काय
चेंद्याच असेल.
कोंबडा पुढं आमचा कोंबडा आहे.
न्यायचा त्याला?
नाही रे एवढाच आहे कोंबडा.
एवढाच उरलाय?
नाही कोंबडीच होत नाही.
पाहुण्यांना जाऊ दे, पाहुण्यांना
ह्याला देस, ह्याला लय मोठी तलप आली याची.
बिस्किट इकडून घे, बिस्किट इकडून घे, बिस्किट इकडून येते.
पाहुण्यांना बिस्किट इकडून येऊ दे, चाय तिकडून जाऊ दे.
लय फुल आणली उगा.
बस,
यजमानी आहे नको कडकेला बारीक होईल बिल.
धन्यवाद ताई. तुला बघितले ना तेव्हा?
मला बघितली सगळ्यांनी.
दिलेलाच नाही माझ्या बसतच नाही खाली.
मग एक खेडेकर गुरुजी कोणते, ते पण खुश झाले असतील. त्यांना काहीतरी देत होती बिया बिया तेव्हा.
ते आता आणलेच म्हणून मी घेतो, बाकी काय माझा असं काही विषय नाही.
खेडेकर कुठे ना भाई तू घे रे.
नाही गुरुजींना कुठल्या तरी देत होतीस तू, खेडेकर
हा खेडेकर ना दिलं त्या बिया.
खेडेकरांना खेडेकरांना
गुरुजींना देत होतीस नाही काय?
पण नको सांगता तरी जा जा, हे बघितलं जा.
अरे घे खेडेकरांना,
अरे आतमध्ये येतोय, नको नको काय खा ना, खाशील झोपीस.
हा
खेडेकरांना होय दिली.
हो,
एवढी कशाला फोडली?
तिला सांगा फोडू नको सांगा बिस्किट
नरम व्हाय
आता
नरम होत.
बस झाले.
नाही देण्या
हा बस.
कोण असं आता म्हणजे ह्या टायमात गणपतीच्या कोण नाही एवढं खायला बघत.
तुला घे.
ऐकलंच ताई, ही
हा
नको मुंबईच्या माणसांना कशाला.
आमची पिढी आहे, तीच तुला आवाज देणार आणि येणार, बाकी नंतर सोडून दे सगळं, नंतर संपलं
बाकीचे कोण नाही होय, बाकीचे कोण नाही.
ती
सगळं.
तिकडं देवलाच्या वरती त्या धबधब्याचा.
हा तो खोऱ्याचा ना, तो चांगला येईल.
हा
अगे त्या दिवशी आम्ही गेलो तर स्मशानात गेलेलं. रस्ता रस्ता चांगला आहे चांगला आहे करत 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 स्मशानात गेलेलं.
होय पुढं गेल्यावर संपली होय काय.
हो, मग नंतर स्मशान दिसलं, मग परत आलेलं.
आता चांगलं येते मोकेऱ्याचा फोटो.
होय ना,
हा लय भारी आहे.
चालेल चालेल,
हा
घरात काय मेला जात सोडायला जा,
चला
तेच जाते ते शूट करतोय का?
झोपा काढतोय मेला.
तू इकडे सांगतो तुला जरा.
चल सगळं देवळाकडे
हा.
चला. आता होतो आपण मावळत, तर आता चाललेलं आहे उगवत. उगवत कोण आहे सध्या?
अजून आहे तसंच आहे.
माझा मोबाईल स्कॅन आहे त्याला.
हां
म्हणजे हे का
आईच आहे तिकडं, मामाच आहे
नाही होत, नंतर घेऊन देतो.
मामा जायचं आहे. अच्छा अच्छा, चला.
आता का माझं येणार नाही.
तिकडे. बकरीकडे आहेत.
इकडे इकडे बकरे आहेत, इथून बकरे न्यायचे आहेत.
बकरी इकडे ना.
कातुर्डी गावात आहेत ना साधारण 3 वाड्या आहेत, उगवत, मावळत आणि मधलेवाडी. उगवत म्हणजे पूर्व दिशेला असणारी वाडी म्हणजे उगवत, सूर्य उगवतो ती उगवतवाडी, मावळतो ती मावळतवाडी आणि मधलीवाडी. साधारण 70 ते 80 घरं आहेत. छोटंसं गाव आहे पण खूप सुंदर आहे. सह्याद्रीच्या एकदम कुशीत लपलेलं हे गाव. पुढे एवढी माणसं काय आहेत?
ही
हां, कोंबडी होय
हा हो हो ताई,
हा बाबा.
ओळख कशाला?
ना?
काय बरे आहे ना?
360 झाले ना. बरं आहेस ना?
हे आहे बघ, ओळख कशाला?
नाही
नाही ओळखलं?
ये देववाडी.
होय काय?
विजयदादाची बहीण.
हां हां, कधी बघितलं नाही ना.
मग आईडी बरी आहे.
बरे आहे बरे आहे. आता नेक्स्ट टाइमला आलो की ओळखेन. तुमचं घर कुठे आहे?
ज्योती कुठं असते?
ज्योती मालाडला.
इकडेच पुढे.
होय,
आता मनीषा इकडे, मनीषाचा वाडा आहे त्या
हां
हा तिथे वरती.
वाड्याच्या बाजूचं माझं घर.
होय काय?
हा
हा बाबा, बरं आहेस ना?
हा मस्त. नमस्कार. नमस्कार नमस्कार.
तुम्ही कधी आलात?
हा मला त्या दिवस पाणी येत नाही बरोबर ना?
तुम्ही कधी आलात? गप्प बसा.
कोंबड्या कशातून आणल्यात? रिक्षातून?
हा
आम्हाला पुढे जायचं हो. जरासं जाऊ द्या, जरासं जाऊ द्या.
हा चला, हा जाऊ जाऊ.
नमस्कार.
किती या? काय बोलतो, काम होतंय रे?
रामा.
होय.
झालं, सही आहे.
जाऊ.
तर मामाच्या इकडे जायच्या अगोदर आहे ना आपण जरा मंदिरात जाऊन दर्शन घेऊ. समोर बघताय हे वाघजाई देवीचं मंदिर, ग्रामदैवत कातुर्डी गावचं. इकडे सहान आहे. लास्ट टाइमला आपण इकडून वर वर गेलेलो चालत चालत, आणि वरती धुकं बघा कसं आलं आहे, एक नंबर. गावाचं जे ग्रामदैवत असतं ना, एक वेगळी शांतता असते आणि भारी वाटतं एकदम, प्रसन्नता तेवढीच असते. आणि हे पण ॲक्च्युली वाघजाई देवीचंच मंदिर आहे. आपल्या गावात जी मंदिर आहे ते पण वाघजाई देवीचंच आहे ग्रामदैवत. यावर समोर दिसते ना ती सहान आहे आणि इकडे ॲक्च्युली मोकारा धबधबा आहे. त्याची थोडं धुकं आलं आहे थोडंसं, त्यामुळे पूर्ण दिसणार आहे क्लीन. चला निघूया. कातुर्डी गावच्या उगवतवाडीमध्ये पहिल्यांदाच आलो आहे मी. इकडे कधी काय असं येणं नाही होत, पण आज सत्यासोबत म्हणून फिरतोय. पाकडे वगैरे बघा प्रॉपर बांधलेले आहेत.
दोडकी लागले तिकडं. अरे मोठी मोठी दोडके झालेत. काकड्या वगैरे लागल्या असतील तर बघूया. काकड्या आपल्या गावी जरा कमी आहेत यावर्षी. सगळी दोडकीच आहेत. अरे दोडकीच आहे सगळी. अरे ओळख नसेल मग.
वा.
नमस्कार, बरं आहेत ना?
हा, ते बरं ना.
होय होय.
बाबा वरती गेलो वाटतं. बसा.
तिकडे गेले इथं असं कायच्यावर बसून ना 6 महिने झोपून.
गणपती बाप्पा मोरया. चला चला येतो. हां होय होय.
सावकाश जा.
पाऊस गवर आली तर पाऊस नाही येणार.
हा चालूच आहे, चालू आहे.
नमस्कार भाई.
काय बाबा आहे कुठं?
बस बस.
अरे मागाशी मी बघितलंच नाही, पुढे गेल्याच्या नंतर बोलव अविनाश आला काय बोलतो, बरं आहे ना?
काय बोलतो, आरतीला चाललात?
हा रे,
तर आम्हाला पण आरतीला पोचायचं आहे. पाऊस आला रे.
मला लागेल 5 मिनिटं.
जाईल, उन्हाळा पाऊस आहे.
रेनकोट नाही आणलाय? रेनकोट काय नाही, छत्री पण नाही.
नाही कशाला म्हटलेलं पाऊस नाही. जाणार वर जाणार आहेस? चला.
हा इथे
अरे कुठे फिरतोय?
इकडे नदीवर गेलेलं आंघोळ करायला.
होय काय? चला मामा.
हा चालेल.
गेले मामा ते?
मामा
गेले काय?
नाही, हा गेले, आताच गेले.
गेले ना, चालेल. चल.
हात सोड, फोटो आला असा
एकच घेतली काय?
एकच अजून घ्यायचे.
बस होय. चला मंडळी निघूया आता परत. आलो तेव्हा एवढा काय पाऊस नव्हता, आता जरा पावसाने हजेरी लावली थोडी थोडी. घरी जाता जाता आहे ना, ॲक्च्युली जगदीश आहे, सतीशचं ॲक्च्युली क्लासमेट, म्हणजे माझ्या पण ओळखीचाच आहे. 10वीपर्यंत आपलं शिक्षण झालं तेव्हा ओळख. तर तिकडे पण जाऊया. सतीश बोलतोय मित्राला जरा भेटून येऊया. सतीशला घर अजून आठवणीत आहे बरोबर.
जुनं होतं ना, आता मी खूप
हां, किती वेळा येऊन गेलास?
तेव्हा मी काबडला तेव्हा यायचो, म्हणजे 10-15 वर्ष 16 वर्ष झाले.
होय काय?
हा
घरीच नाही जगू. माणसं आहेत घरात. होय.
संगत आलो ना ट्रेनमधून, घरी येऊन जा काय म्हणून.
गणपती बाप्पा मोरया. समोर दिसते ते आपली निवळी आहे आणि व्ह्यू बघा कसला झाला आहे, एक नंबर.
नारळाच्या बाजूला फक्त मंदिर आहे छोटं.
हां, एक नंबर व्ह्यू झाला आहे. वातावरणच भारी. हे पाऊस जस्ट पडून गेला आहे आणि आता कसं सनसेटचं टायमिंग आहे ना, 6:15 वगैरे वाजलेत, तर सूर्यदेव पण थोडेफार बाहेर आले असतील, वरती आपल्या निवळीतून दिसत असतील, इकडून दिसत नाहीत. चला मंडळी, जगू काय भेटला नाही पण गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता थेट जाऊया निवळीला. काळोख होत आला आहे, तर आरती पण करायची आहे, तर आरतीसाठी कसं 7, 7:15 पर्यंत तरी पोचलं पाहिजे. पोचू आपण वेळेवर. चला मंडळी, झालेला आहे काळोख, पटापट जाऊन फ्रेश होऊया आणि मग जाऊया आरतीला.
गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगळमूर्ती हो श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकाचित भवरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा बरा, झुंझुनती पुरे चरणी लागल्या. जय देव जय देव जय मंगळमूर्ती हो श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पाहावे देवानी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.
बाप्पाची आरती वगैरे मंडळी झालेली आहे आणि मी आलेलो आता घरी. तर कसं असतं, गावाकडे संध्याकाळ झाली, 6, 6:15 वगैरे झाले की प्रत्येकजण एकत्र येतो आणि मग वाडीमध्ये जेवढे गणपती बाप्पा आहेत तिथे सर्वीकडे आहे ना एकत्रित जाऊन आरती केली जाते. गावाकडच्या पद्धती आहेत या, म्हणजे घरोघरी प्रत्येकजण नाही करत, घराघरातले सर्वजण एकत्र येतात आणि प्रत्येक गणपती बाप्पाची तिथे जाऊन पूजा करतात, आरती करतात, असं सगळं झालेलं आहे. आज आपण ॲक्च्युली गेलेलो कातुर्डी गावामध्ये. कातुर्डी गावामध्ये संध्याकाळी आलो, त्याच्यानंतर मग डायरेक्ट आरतीलाच गेलेलो फ्रेश होऊन पटकन. तर आत्ता घरी आलेल्या मंडळी, गणपती बाप्पा आलेत, सर्वजण खुश आहेत आणि संध्याकाळी आरती एकदम जोरात होते. रात्री जागरण असतं, शक्तितुरा, जाकडी, भजन, हरिपाठ असं सगळं सुरू आहे. छान भक्तिमय वातावरण आहे. असं मंडळी, असे दिवस पण पाहिजेत आयुष्यामध्ये. कधी कधी मंडळी आहे ना, भक्तिमय वातावरणात सुद्धा तुम्हाला राहायला पाहिजे, छान वाटतं. असो, चला मंडळी, आता तर घरी आलेलो आहे. हा व्हिडिओ पण इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.